चित्रपट भावंडावरती अ, चित्रित झालेला आहे. सो तुमचा असा काही किस्सा आहे का भावंडाबद्दलचा किंवा अ, असं भांडण झालेलं आहे ते आ- अजूनही आठवत आहे किंवा त्याला सॉरी बोलायचं असेल किंवा काहीतरी असा एक किस्सा जो आत शेअर करावा असं वाटतं?
सेंटी, आता सेंटी कॉमेडी झाली.
कॉमेडी झाली का? सेंटी आता नको, सेंटी नको, काही सेंटी व्हायचं नाही आपण कोणीच. हम्म.
माझी भांडणं खूप झाले, पण मला सॉरी नाही म्हणायचं त्याला.
हो, कशाला सॉरी म्हणायचं?
हो, भावाला सॉरी म्हणायची काही गरज नसते. भांडणं काय आता भावंडांमध्ये होतातच, अं, पण सॉरी वगैरे म्हणायसारखं काही नाही.
म्हण की ग कधीतरी आम्हाला नाही, त्यांना तरी म्हण.
नाही. नाही, काही गरज नाहीये. तू म्हण आधी मला सॉरी
कशा हो ग, काही केलंच नाही मी.
असण्याबद्दल.
तू जन्म घेतलास, तू जन्म घेतलास याबद्दल, तुझ्या हसण्याबद्दलच प्रॉब्लेम.
अस्तित्वामुळे सॉरी म्हणतो मग.
नाही, असं काही फार हे नाही आहे की ज्याबद्दल सॉरी म्हणावंसं वाटतं, असं माझ्या आयुष्यात तरी नाही आहे. थँक्यूच जास्त म्हणावंसं वाटतं की ती माझी बहीण आहे, अ, सोनाली माझ्या बहिणीचं नाव, आणि ती माझी बहीण आहे याबद्दल मी तिला तुमच्यामार्फत आता पुन्हा एकदा thank you असं म्हणतो.
मला माझ्या बहिणीच्या नवऱ्याला सॉरी म्हणायचं आहे की आम्ही तिचं लग्न लावून दिलं त्याच्याशी, कारण आम्हाला खूप झालं होतं तिला सहन करणं. मग त्याला मला सॉरी म्हणायला आवडेल. रोशन त्याचं नाव.
रोशन.
रोशन, अगर तू देख रहा है, तो ॲक्च्युली केरळचा आहे, पण मी ते तरी त्याशी हिंदीत का बोलतोय मला माहीत नाही.
हां.
रोशन, अगर तू देख रहा है तो हमने हमारा बोझा आपके पास भेजा है. पहले बहुत झूठ बोला ये अच्छी है, ये घर का काम करती है, ये नौकरी भी करेगी, ये तुमको तंग नहीं करेगी, बट मुझे पता है अब तुम क्या सोच रहे हो लाइफ में. सॉरी रोशन.
सॉरी रोशन. हां.
सिद्धार्थ.
हम्म.
माझा चष्मा, माझं झालं बोलून.
हां, Siddharth.
म्हण सॉरी म्हण.
कोणाला तर?
खिशात ठेवलाय तो केव्हाचा.
हां.
हा.
शिंकता शिंकता काही.
मी मी एकुलती एक आहे, त्याच्यामुळे मला अ, माझ्या मानलेल्या भावांना आणि बहिणींना सॉरी म्हणायचं की मी मी एक लादलंय माझं नातं, तर भैयू सॉरी रे, पण आता आहे ते आहे.
Thank you, thank you, thank you.
हा हा हा.
हा हा म्हण. Come on.
इमोशनल होऊनच जाऊ दे, त्याला तेच हवं. त्याला आत्ता काहीच आवडत नव्हतं.
खूप कॉमेडी करते.
नाही, मला मला सॉरी नाही म्हणायचंय, मला थँक्यूही नाही म्हणायचंय. पण पण अशा खूप मोमेंट्स घडतात भा- बहीण भावांमध्ये की जेव्हा खूप काहीतरी छान वाटतंय समोरच्याचं, पण ते अव्यक्त राहिलेलं आहे. तर ते जे काही अव्यक्त आहे, जे शब्दात मांडता येत नाहीये, तर ते जे बोलायचंय, ते समोरच्यापर्यंत पोचवायचंय, तर ते ह्या सिनेमाद्वारे आम्ही तुमच्यासाठी केलेलं आहे. तर तुम्ही एवढंच करा की त्यांना फक्त घेऊन या आणि सगळं अव्यक्त व्यक्त करा.
ए तो फ-
ए बॅग.
हे घे, घे, हे कोणाचं नाही.
कोणाची आहे ती? कोणाची आहे ती?
माहित नाही.
सॉरी, माफ करा, ही ज्याची पर्स आहे ती पर्स गेली.
Thank you.
आमच्याकडनं आम्ही व्यक्त झालेलो आहोत.
he bag देऊन आम्ही व्यक्त झालेलो आहोत
हे आमचं बॅगेज तिनं मोकळं केलेलं आहे.
तिने आत- हे घ्या.
आणि ही ज्याची कोणाची बॅग आहे त्यांनी आता अव्यक्त व्हावं व्हावं.
व्यावं व्यावं. हा.
Thank you.
झालं तिचं व्यक्त होऊन.
चित्रपटाची कथा एक थोडी वेगळी होती, तुम्ही मागे म्हणजे इंटरव्ह्यूज वगैरे बघितले होते. सो एक भाऊ आणि बहीण अशी होती, तर अ, सिद्धार्थ ॲड झाला होता मध्येच. काय नक्की ती काय होतं ते?
मला नाही वाटत तुम्हाला.
अरे यार, अरे यार,
त्याला आता काहीच मान्य नाही.
सगळ्याला फक्त नकार देतोय.
हा सिनेमा पहिल्यांदा लिहिला तेव्हा तो एक भाऊ आणि एक बहीण असा होता आणि आम्ही झिम्मा टू शूट करत असताना सिद्धार्थनी स्वतःचे आणि क्षितीचे काही फोटोज काढले आणि तिथे इंग्लंडमध्येच मला ते दाखवले की आम्ही सख्खे भाऊ बहीण वाटतो. तर मी असं म्हटलं की नाही वाटत तुम्ही सख्खे भाऊ बहीण, कारण रंगरूप, उंची काहीही जमत नाही आहे. म्हणजे हा रंग आणि हा रंग आणि आणि ही उंची.
सेम आहे. कट करून बघ, सेम रंग मिळेल.
अरे
बापरे बापरे.
डार्क होतंय, डार्क होतंय.
आणि मग एका पॉइंटला त्यांनी मला इतकं कन्व्हिन्स,
आमची सिन्सिअरिटी सेम आहे, आम्ही आमचं हार्डवर्क सेम आहे, आम्ही अत्यंत मृदुभाषिक आहोत दोघंही, आम्ही दोघंही समंजस आहोत, आम्ही दोघंही चांगले आहोत
करेक्ट. करेक्ट.
खाप खापराचं तोंड असतं ना ते जीभ, तर आता तुकडे सापडले असते तुकडे.
मनाने.
आणि इंटरव्ह्यू मध्ये अ, तू कॉमेडी करताना पाहताना आमच्या चेहऱ्यावरचा रंगही सेमच होतो.
सेम होतो, मग आम्ही भाऊ बहीण वाटतो. सॉरी, तू बोल.
मला पटत नाही यांचं.
तर आणि आणि मग सिद्धार्थनी स्वतःचं कास्टिंग करवून घेतलं असं नाही मी म्हणणार, त्यांनी एक रोल भावाचा वाढवला आणि मग त्यानंतर जेव्हा स्क्रिप्ट लिहिलं तेव्हा सिद्धार्थ मला असं म्हणाला की मला नाही वाटत आहे की हा रोल मी करावा, कारण तो माझ्यासारखा नाही आहे. पण आज मी नक्की सांगू इच्छितो की सिद्धार्थनी ज्या प्रेमाने, ज्या आपुलकीनी हा रोल केलेला आहे, तो असं वाटतं आता की नाही नाही आधी त्याचा रोल लिहिला असेल आणि मग बाकीची कथा रचली असेल, इतका त्यांनी तो सुंदर केला. सो
मला हे पटत नाहीये,
नाही, आणि एवढंच म्हणाला असतंस की हो त्यांनी अप्रतिम काम केलं,
माझा विरोध आहे याला.
आम- हो ना,
हे काय असं वाटेल आधी त्याचा रोल लिहिला होता वगैरे.
असं काय हे काय,
मला तुझं वागणं पटत नाही यार.
तू आमच्या भावा भावांच्यात फूट पाडतोयस.
आम्ही दोघं, मी आणि क्षितिनी काय केलं
काय केलंय आम्ही? पण चांगलं केलंय काम.
छान. पुढील प्रश्न.
बरं, अमेय, वीस वर्षानंतर एकत्र तुम्ही दोघं काम करताय.
असं काहीच नाहीये.
बरं, एवढ्या वर्ष का वंचित राहिला होता? याच्या आधी याच्या आधीच्या चित्रपटात अमेय का नव्हता?
कारण माझा पर डे त्याला परवडला नाही. झिम्मा वन आणि टू च जेव्हा जबरदस्त कलेक्शन आलं तेव्हा त्याला वाटलं आता आम्ही आम्हाला परवडेल. बरोबर की नाही?
नाही, मी झिम्मावनचं कास्टिंग करत असताना तो कुठल्याच बाईच्या रोलला फिट होत नव्हता. हा एक मोठा प्रॉब्लेम आला. झिम्मा टूलाही बघितलं, म्हटलं रिंकूच्या भूमिकेत तरी तो जाईल का, पण ती दाढी आणि यांनी तो मला कन्व्हिन्सिंग होत नव्हतं ते की तो रिंकूची भूमिका करू शकेल, त्यामुळे मग तेव्हाही राहिलं. आणि आता फायनली योग आला. पण जोक्स अपार्ट, खरोखर आम्ही मधल्या काळात आम्ही शेवटचं काम केलं ते स्टेजवर केलं, नाटकात केलं, आणि त्यानंतर कधी मालिकाही एकत्र केली नाही, चित्रपटही एकत्र केला नाही. सो खूप छान वाटतंय की इतक्या मोठ्या गॅपनी आत्ता काम करतोय आणि आम्हाला असं वाटतंय की आम्हाला प्रचंड मजा आली आहे एकमेकांसोबत काम करताना, आणि हे काम प्रेक्षकांसमोर येणार आहे याचा विशेष आनंद आहे.
नक्कीच. अ, मिताली, अ, तू पहिल्यांदाच काम करतेस अ, या पूर्ण टीमसोबत. सो सिद्धार्थने बरेच असे चित्रपट केलेत सोबत यांच्या. तुझ्या ब- मनामध्ये अशी काही भीती भरली होती का की हे कसे आहेत किंवा कसं शूट होतं ते?
नाही, भीती नक्कीच नव्हती, एक्साइटमेंट खूप होती. कारण अ, सिद्धार्थने आधी काम केलेलं असल्यामुळे मी जवळून पाहिलंय यांना सगळ्यांना की अ, त्यांची कामाची पद्धत किंवा आणि अ, एक असतं ना की एखादा चित्रपट बघून किंवा एखादा अ, माणसाची काम करण्याची पद्धत बघूनच असं वाटतं की यार ह्यांच्याबरोबर काम करता यायला पाहिजे. मग ते एवढूसं का होईना की मी एक उभी राहते बाबा तुमच्याबरोबर, तेवढंही चालेल. तसं मला खरंच खूप दिवसांपासून वाटत होतं, पण ते फायनली या चित्रपटाच्या निमित्ताने मला काम करता आलं, ह्याच्यातच मला खूप भारी वाटतंय.
बरं, अ, क्षितिताई, अ, बरेच वर्ष एक नट पडद्यामागे आहे. सो तुझ्या प्रोडक्शन थ्रू पुन्हा अ, पडद्यावरती येणार आहे का?
कोण?
नवरा तुझा ऍक्टिंग नाही केली किती दिवसात.
म्हणजे येणार आहे का असं विचार, प्रश्न का असा आहे?
हा, चलचित्रमध्ये ऍक्टिंग करणार आहे का?
हा हा हो, माझी खूप इच्छा आहे आणि मी हे त्याला पदोपदी सांगत असते की तू, आपण जेव्हा विषय अ, काही निवडतो, माझी फार इच्छा आहे की त्यांनी निगेटिव्ह भूमिका करावी. माझं असं म्हणणं आहे की तो ती फार उत्तम करेल आणि ती त्यांनी लिहावी असंही मला वाटतं. सो मी त्याच्या मागे, प्रोडक्शन तयार आहे, ते ऍक्टरनी स्वतःसाठी काही केलं तर ते होईल, पण माझी फार इच्छा आहे की त्यांनी काम करावं.
त्यात पण निगेटिव्ह भूमिका बघा म्हणजे.
हम्म.
कारण काय आहे तुझ्यातले, हा
She likes bad boys.
सोपा जाईल ना तुला.
तुला सोपं जाईल हे जे तू सगळं आता करतोस ते तुला कठीण जातं ना. तू हे जे इमेज तुझी तयार की मी कसा चांगला आहे, मी कसा फनी असतो, मी कॉमेडी असतो, ते खरं तुझं रूप लोकांसमोर यावं असं मला वाटतंय.
अमयला काहीतरी बोलायचं.
मलाही पटलेलं नाही.
पुढचा प्रश्न आता तिला उत्तर द्यायची संधी नाही, ती खोटं बोलते. तुझ्याकडे माईक येणार नाही, बाकीच्यांनी बोला.
हे संपतंय हे आम्हाला मान्य नाही.
मला मान्य नाही आहे संपतंय.
सॉरी. तर अनेको वर्षांनी खूप लोक एकत्र आलेत एकमेकांबरोबर काम करायला. काही लोक पहिल्यांदा आलेत, काही खूप वर्षांनी आलेत. आणि मला वाटतंय सगळ्या मराठी ऑडियन्सेसनी सुद्धा खूप वेळ एकत्र एकत्र बसून सिनेमा पाहिलेला नाहीये. हा तो सिनेमा आहे फसक्लास दाभाडे, ज्याला तुम्ही सगळे एकत्र येऊ शकता, सगळे धमाल मस्ती करू शकता, सगळे थोडेफार इमोशनल होऊ शकता आणि तुमचं नातं आणखी घट्ट करू शकता. मला वाटतंय चोवीस जानेवारीपासनं तुमचं आमचं नातं तितकंच घट्ट होणार आहे, आणखी जास्त बहरणार आहे आणि आपण आणखी चांगले चांगले सिनेमे एकत्र करत राहणार आहोत. So thank you so much. चोवीस जानेवारीपासनं पाहायला विसरू नका फसक्लास दाभाडे.
मला एवढंच मान्य आहे.